नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रूममध्ये जाऊन निरूपा पार्वतीला फोन करते. त्याच वेळेस आता निरूपाचा फोन येताच पारू म्हणू लागते, काय गं निरू, कशासाठी आठवण आली आज? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पारू, तुला एक गुड न्यूज द्यायची. तेव्हा लगेच आता पार्वती खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, पण गुड न्यूज आहे तरी कुणाची? देविकाची आहे की मीराची? लवकरात लवकर सांग ना गं नीरू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पारू गप्प बैस, तुला काही दुसरं सुचत नाही का गं? अगं इथे घरात एवढे प्रॉब्लेम चालू असताना कुठे गुड न्यूज मागते तू? ते सोड बघू. अगं हे केस जिंकून आले, सगळं काही यांच्या बाजूने झालंय आणि आता यांची पेन्शन सुरू होणार आहे, हेच सांगण्यासाठी मी तुला कॉल केलाय. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अरे बापरे, खरंच म्हणजे सुधाकर भाऊ केस जिंकले, बरं झालं, म्हणजे प्रश्न सुटला म्हणायचा पेन्शनचा, आता पेन्शन सुरू होणार. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं फक्त पेन्शनचाच नाही, माझ्या हप्त्याचाही प्रश्न सुटलाय. आपल्याला किती टेन्शन आलं होतं, हप्ता कसा भरायचा कसा नाही. आता बघ, आता मी एकदम वेळेत आणि मस्त असा हप्ता भरणार आहे बरं का. तेवढ्यात आता बाहेर इकडे मीराने सर्वांना जेवणासाठी वाढलेलं असतं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ निरूपाला आवाज देऊ लागतात. तेव्हा निरूपा आता पारूला म्हणू लागते, बरं चल, हे मला आवाज देत आहेत, सगळेजण जेवायला बसलेत ना, चल मी ठेवते फोन ना, असे म्हणून आता निरूपा इकडे बाहेर येते. आता मीरा सुधाकर भाऊंना जेवायला वाढत असते. त्याच वेळेस आता मीरा वाढत असतानाच निरूपा तिच्या हातून हिसकावून घेते आणि लगेच स्वतः सुधाकर भाऊंना वाढू लागते आणि म्हणू लागते, खरंच तुम्ही ना आजकाल जेवत नाही आहे व्यवस्थित, पोटभर जेवत जा, तुमची तब्येत किती कमी झाली, अहो जरा शरीराकडे लक्ष देत जा आणि पोटभर खा बघू, मी इथेच बसते, तुम्हाला जर काही लागलं तर मला सांगा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा, माझी चेष्टा करायली का तू? माझी तब्येत कमी झाली म्हणतेस तू? अगं उलट तब्येत वाढली म्हण, उगाच काय बी बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो, मला फक्त एवढं म्हणायचं आहे की तुम्ही पोटभर जेवा बघू, चला बरं. त्याच वेळेस सत्या आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, अरे बाप, बघ बघ बघ, पैसे आले तर कसे पुढं पुढं करायला लागले ते लोकं बघ. त्यामुळं ना बाप, जोपर्यंत पैसा आहे ना तोपर्यंत तुझे लाड करून घे रे बाबा, नंतर काय फक्त टोमणेच खायचेत. आज तुला प्रेमाने जेवायला भेटतोय, घे जेवण करून घे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ते मला काय ठावं नाही, माझं वजन वाढलंय की नाही हे मला माहितीच आहे, पण या घरात नेमकं माझं वजन किती वाढलंय ना हे एवढं मात्र मला समजायला बरं का. आता मात्र निरूपा सत्याकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस आता इथे रवी घरी आलेला असतो. आता सर्वजण जेवणासाठी बसलेले बघताच रवी म्हणू लागतो, अरे बापरे, सुरुवात झाली पण. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, नाही नाही रव्या, अरे ये की बैस पटकन. तेव्हा रवी म्हणू लागतो, सुरुवात कशी होणार, आजचा दिवस एवढा खास आहे की नाही, आणि या खास दिवसासाठी मी बनवलेलं खास डिझर्ट माझ्यासारख्या शेफने बनवलं बरं का, त्यामुळे तुम्हाला ते खावंच लागेल आणि आजचा दिवस एकदम भारी होईल. मग आता लगेच रवी आपल्या पप्पांजवळ येतो आणि मला लागतो, पप्पा कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही केस जिंकला, आज खूप आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे मी तुम्हाला माझ्या हाताने भरवणार, असे म्हणून आता रवीने आणलेलं ते डिझर्ट तो आपल्या पप्पांना भरवू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा मात्र रवीकडे बघत असते. तेव्हा लगेच आता रवी मीरा वहिनीजवळ जातो आणि म्हणू लागतो, वहिनी हे घे, मी तुला आज माझ्या हातनं भरवणार, घे घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी पण. तेव्हा रवी म्हणू लागतो, कारण खरा मान तुझा आहे मीरा वहिनी, आज मला सत्यादादाने जे काही घडलं ना तिकडे ते सगळं काही सांगितलं, कसं डोकं वापरून तू त्या माणसाला धडा शिकवला आणि बाबा केस जिंकले, त्यांना त्यांच्या हक्काचे पेन्शनचे पैसे तुझ्यामुळे मिळाले, त्यामुळे आजचा खरा मानकरी तूच आहे मीरा वहिनी, असे म्हणून आता रवी लगेच स्वतःच्या हाताने ते डिझर्ट मीरा वहिनीला भरू लागतो. आता मात्र सुधाकर भाऊ सत्यजित प्रेमाने मीराकडे बघत असतात. त्याच वेळेस निरूपा आता पंकजला म्हणू लागते, बघ एक जण बाप केस जिंकला म्हणून बायकोला उचलून घेऊन नाचत नाचत घरापर्यंत आला आणि दुसरा बघ कसं सेलिब्रेशन करतोय, काहीतरी घेऊन आलाय, आणि तू काय केलं रे, तू फक्त बघत बसला, तुला काही जमतं का नाही? आता मात्र पंकज निरूपाकडे बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाहीच जमणार तुला, घे खाऊन आता. आता इकडे लगेच मीरा रवीला म्हणू लागते, रवी भाऊजी चला पटकन मी तुम्हाला जेवायला वाटते बघू. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो हो चला चला. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर भाऊ आता बाहेरनं घरात आलेले असतात. आता घरात येतात सुधाकर भाऊ निरूपा, पंकज, देविका, मीरा सगळ्यांना जोरजोरात आवाज देऊ लागतात. आता सर्वजण धावतच हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काय झालं, एवढ्या सगळ्यांना कशासाठी आवाज देत आहेत, सकाळी सकाळी कुठे गेला होता तुम्ही आणि काय काम आहे? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं कामच असं आहे, खरंच खूप आनंदाची बातमी, चला पटकन या. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, अरे बाप पण झालंय तरी काय सांगशील का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आपल्या खिशातनं पैशाचं पाकिट काढतात आणि म्हणू लागतात, मला जो मानसिक त्रास झाला होता की नाही त्याचे पेनल्टीचे पैसे मिळालेत 1 लाख रुपये. आता मात्र सर्वजणांना खूपच आनंद होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बाप पैसे मिळाले पण लगेच? तेव्हा लगेच आता निरूपा तर मात्र सुधाकर भाऊंजवळ येऊन बसते आणि म्हणू लागतो, अरे बापरे खरंच पैसे मिळाले, एक नंबर भारी काम झाला. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, तो ढवळीकर कालपर्यंत वर तोंड करून बोलत होता ना, आज खाली मान घालून पैसे दिले असतील बापाला, हो की नाही बाप? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्यजित, अरे त्याला खरं तर माझ्या समोर येण्याची सुद्धा लाज वाटत होती, म्हणून त्याने युनियन बँकेत मला बोलवलं होतं, तिथे दुसरे कर्मचारी ना त्यांच्या हस्ते दिले ते पैसे आणि मला साहेबांचा फोन आला, मी लगोलग निघालो आणि लगेच पैसे घेऊनच आलो. आता मात्र पंकज तोंड आ करून त्या पैशांकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, बरं बरं तुम्ही थांबा इथे, मी तुमच्यासाठी चहा वगैरे काहीतरी घेऊन येते, इथेच थांबा. तेव्हा लगेच आता निरूपा आतमध्ये जाणार, ते सत्य हसू लागतो आणि मला लागते, ए फुसक्या, अरे असं काय बघायलाय? अरे तुझ्या तोंडातून लाळ पडेल की काय असं वाटतंय. बाप पैसे नीट लपून ठेव रे बाबा, नागाने पैसे वल्ले व्हायचे. बघ बघ कसा बघतोय लाळ गळूस्तोवर. तेव्हा लगेच आता निरूपा सुधाकर भाऊंजवळ येऊन बसते आणि म्हणू लागते, अहो मला ना जरा पैसे लागतील बरं का, मला द्याल ना तुम्ही हे पैसे? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, कशासाठी लागतायत निरूपा? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे बाप आता पैसे आले म्हटल्यानंतर हिचे काही ना काही खर्च निघणारच हो की नाही? पण बाप तुला हे पैसे कुणाला द्यायचे नाही द्यायचे हे तुला ठरवावं लागेल, कारण तुझ्या कष्टाचे मेहनतीचे पैसे बाप ते लक्षात ठेव. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे बघ हे पैसे मला लागणार आहेत, मी तुझ्याकडे ठेवायला देतो, मला जसे जसे लागतील तसे तसे मी घेईल तुझ्याकडनं. तेव्हा निरूपा म्हणू लागते हो हो असे म्हणून सुधाकर भाऊ ते पैसे निरूपाच्या हातात देतात. त्याच वेळेस आता सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं चांगलं कपाटाला मोठं टाळं लाव बरं का, जर ते जमलं नाही तर तुझ्या या फुसक्याला रूममध्ये डांबून ठेव आणि त्या रूमला टाळं लाव, म्हणजे कसं पैसे सुरक्षित राहतील. त्याच वेळेस आता देविकाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, बघा आई हा कसा बोलतोय पंकजला, आणि हे सत्या माझ्या नवऱ्याला पंकजला असलं काय बी बोलायचं नाही सांगून ठेवते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अगं देविका ते काही चुकीचं बोलत नाहीये, तुझा नवरा आधी असं वागलाय म्हणूनच ते त्याला सांगतायत ना. आता मात्र इथे मीराने तर देविकाची बोलतीच बंद केलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए बबडी समजलं आता तुझा नवरा कसा वागलेला आहे ते समजलं? अगं हा 35 लाख घेऊन पळालाय. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित जाऊ दे आता झालं गेलं विसरून जाऊया, चला बरं आजचा दिवस खास आहे की नाही, मग कशाला उगाच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बाप आजचा दिवस एकदम खास आहे आणि आज तर सेलिब्रेशन बनत आहे, आज तर पार्टी व्हायलाच पाहिजे. पण बाप एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, तू उगाच हे पैसे आयऱ्यागैऱ्याकडे देऊन तुझ्या कष्टाचे पैसे मातीत घालू नको. मी अजूनही बाप तुला समजावून सांगतोय, चांगला विचार करून तू हे पैसे वापर. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो सत्यजित मी तेच करणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो असं काय बोलताय तुम्ही, बाबांनी बरोबर त्यांच्या घरच्या लक्ष्मीकडे पैसे दिलेत आणि त्यांनी अगदी योग्यच केलं, त्यामुळे तुम्ही उगाच आता काही बोलू नका. आणि तसंही तुम्हाला पार्टी हवी की नाही, मग बाहेर जाण्याची काय गरज आहे, मी मस्त मस्त पदार्थ घरातच बनवते, आपण घरातच सेलिब्रेशन करूया. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बघा बघा माझी सून किती समजूतदार आहे आणि बघा तुम्हाला सगळ्यांना ती पार्टी देणार आहे घरीच. आता मात्र सर्वजण खूपच खुश असतात. त्याच वेळेस इकडे रवी आता रियाला भेटण्यासाठी आलेला असतो. आता मात्र रिया खरंच खूप नाराज असते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, काय झाले रिया, तुझा चेहरा एवढा का पडलाय? तेव्हा रिया म्हणू लागते, अरे मी डॅडला आजपर्यंत असं हरलेलं कधीच बघितलं नाही, कोण एक माणूस आला आणि त्याला असं कसं हरवलं ना तेच कळत नाही. पण रवी तुला सांगते त्या माणसाला मी सोडणार नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं असे कसले लोक असतात जगात आणि ते तुझ्या बाबांबरोबर असं कसं वागू शकतात? हे बघ मी तुझ्या सदैव पाठीशी आणि आता मी तुझ्याबरोबर आहे, आपण त्या माणसाला नक्की धडा शिकू म्हणजे शिकू, तू टेन्शन घेऊ नको बरं, स्माईल कर बरं. तेव्हा रिया म्हणू लागते हो चालेल. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो हे बघ स्माईल कर, तुझ्या तब्येतीसाठी हे बरोबर नाही आहे आणि आपण तसंही त्या माणसाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार, त्यामुळे प्लीज रिया तू टेन्शन घेऊ नको असे रवी आता रियाला म्हणत असतो. तर इकडे घरी आता मीरा घरात काम करत असतानाच आता मीराचा भाऊ राज घरी आलेला असतो. आता मात्र राज जोरजोरात मीराताईला आवाज देऊ लागतो. तेव्हा मीरा हॉलमध्ये येते. त्याच वेळेस राज म्हणू लागतो मीराताई हे बघ, हे आईने सामान दिले तुझ्याकडे, धर धर कर घे पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते अरे राज बैस ना, मी तुझ्यासाठी चहा आणते. त्याच वेळेस राज म्हणू लागतो नाही नाही मीराताई मला जायचंय नको. तेव्हा मीरा म्हणू लागते अरे बापरे, म्हणजे आता बहिणीशी बोलायलाही वेळ नाही आहे का तुझ्याकडे, लगेच निघालाय का? आता त्या दोघांचंही बोलणं इथे निरूपा आणि पंकज डोकावून ऐकत असतात. त्याच वेळेस आता राज म्हणू लागतो नाही नाही ताई, चहा वगैरे मी नंतर घेईल ना, मला जायचंय म्हणून म्हटलं. आता रवी निघालेला असतानाच आता मीरा म्हणू लागते अरे राज काय झालंय तुला, असं तू अपसेट का वाटतोय, काही झालंय का, घरी काही घडलंय का? तेव्हा राज म्हणू लागतो नाही नाही ताई कुठे काही काहीच झालं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते राज मी तुला आज ओळखत नाही आहे, माझ्यापासनं काय लपवतोय पटकन सांग बघू, काही प्रॉब्लेम आहे का? त्याच वेळेस राज म्हणू लागतो ताई आता तूच बघ ना गं, मला ना दुसऱ्या टर्मची फी भरायची आणि आईकडे सध्या पैसेच नाही आहे गं, आणि ताई तुला माहिती आहे ना जर फी भरली नाही तर परीक्षेला बसू देत नाही, बाहेर उभं करतात, मग आता तूच सांग ना गं कशी फी भरायची? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते राज तू टेन्शन घेऊ नको, मी करते काहीतरी. तेव्हा राज आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा पंकजला म्हणू लागते आता ही फुलवाली काय करणार आहे, हिच्याकडे काही पैसे आहेत का, उगाच आपलं काहीतरी बोलत असते. तर आता इथे संध्याकाळी कावळा मात्र दरवाजासमोर सारखा कावकाव करत असतो. त्याच वेळेस सत्या आता घरात आलेली असतानाच मीरा म्हणू लागते कोण पाहुणे येणार आहेत आज ना तेच कळत नाही, सारखा कावळा ओरडतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो काय बोलते धुमके तू, अगं असं कुठे असतं का, कावळा ओरडल्याने कुठे पाहुणे येत असतात का? त्याच वेळेस मीरा म्हणू लागतात अहो नाही नाही असं म्हणतात, कावळा दरवाजात ओरडला की पाहुणे येतात असं म्हणतात हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही नाही हे मनाचे खेळ असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते हो का, कदाचित तसंही असेल. त्याच वेळेस दरवाजात आता मीराची आई मधू आणि राज आलेले असतात. आता त्या तिघांना बघताच मीराला मात्र खूपच आनंद होतो. त्याच वेळेस आता मीरा धावतच आपल्या आईजवळ जाते आणि म्हणू लागते राज मधू तुम्ही सर्वजण इकडे कसे काय? आता निरूपाला मात्र हे सर्वजण येताना बघताच खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो मग धुमकेतू कसं वाटलं सरप्राईज, मीच बोलावलंय त्यांना. आता लगेच सत्या आपल्या बापाला आवाज देतो आणि म्हणू लागतो बाप लवकर ये, पाहुणे आलेत बरं का घरी. आता निरूपाला मात्र राग आलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, बरं बरं झालं ताई तुम्ही आलात, या या आतमध्ये या. बरं झालं मी सत्यजितला आठवण करून सांगितलं होतं यांना आमंत्रण द्यायचं म्हणजे द्यायचं आणि त्यांना बोलवायचं बरं का. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, आणि बाप तू सांगितल्याप्रमाणे मी खास करून आमंत्रण दिलं पण आणि त्यांना बोलावून घेतलं पण. मीरा मात्र खूप खुश असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अहो उठसूट पोरीच्या घरी यायला तुम्हाला काहीच वाटत नाही का? अहो आमंत्रण देण्याचं आम्ही फक्त कर्तव्य केलं, हे आमचं काम होतं आमंत्रण देण्याचं, ते आम्ही केलं. आणि लगेच आमंत्रण आलं म्हणजे लगेच निघायचं पोरीच्या घरी, असं कुठे असतं का? आता मात्र राजला, मधुला आणि मीराच्या आईला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते, निरूपा उगाच काही बोलू नको, फक्त आमंत्रण द्यायचं म्हणून नाही दिलंय मी त्यांना, खास स्पेशल म्हणून आमंत्रण दिलंय आणि खास करून त्यांना घरी बोलावलंयच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रे तू जरी बोलावलं असशील पण तुझ्यावरती आमचा विश्वास नाही आहे ना, हे तुझ्या पाहुण्यांना माहिती नाही वाटतं, तुझ्यावरती आम्ही विश्वास ठेवत नाही म्हणूनच तर आले असतील ना. आणि तसंही या असल्या लोकांना ना आमंत्रणाची गरजच काय असते, ते तर सारखी वाट बघून असतात ना, कुठे जेवायला मिळतं की काय, कुठे जायला मिळतं की काय, हो की नाही? या असल्या लोकांची सवयच असते ती. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा तू अगदी बरोबर बोलली. सासू तुला सांगू का, निरूपा जे म्हणते ना ते अगदी बरोबर आहे. हे बघ, तुला तुझ्या मुलीकडे जेव्हा यावंसं वाटलं ना तेव्हा यायचं, आमंत्रणाची वाट बघायची नाही. आणि जर तुला इथे राहावंसं वाटलं तर 2-3 दिवस आरामशीर तू इथे राहू शकते. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती, अरे काय बोलायलास तू, हे घर माझं आहे माझं, उगाच इथे कुणालाही बोलवायचं नाही हं, हे घर माझं आहे. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं फक्त घर असून उपयोग नाही, त्या घरात जो दाना पाणी येतो ना त्या सगळ्याला मी खर्च करतोय, त्या सगळ्याचे पैसे मी भरतोय. तुझा तो फुसक्या बबड्या आणि तुझे जे लाड पुरवले जातात ना ते माझ्या कष्टाच्या पैशातनं पुरवले जातात, हो की नाही? तेव्हा लगेच आता निरूपा काय बोलणार तेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा शांत हो आता, आता पाहुणे आलेत की नाही मग हे सगळं थांबवा. आता लगेच सुधाकर भाऊ इथे लक्ष्मीताईला, राजला, मधुला आतमध्ये बोलावतात. आता सर्वजण तिथे सोफ्यावरती बसलेले असतात, निरूपाई आता त्यांच्या समोरच बसलेली असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा सर्वांसाठी पाणी घेऊन येते. तेवढ्यातच दरवाजातनं देविका आणि पंकज आता घरी आलेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका पंकज तुम्ही आतमध्ये रूममध्ये जा आणि एसी लावून तिथेच बसा. कसं आहे ना, इथे अन्नछत्र चालू आहे ना, उगाच इथे तुम्हाला त्रास व्हायचा, तुम्ही कष्ट करून दमून येता, हो की नाही, त्यामुळे जा जा आतमध्ये जा. तेव्हा लगेच आता ते दोघेही आतमध्ये निघालेले असताना सत्य म्हणू लागतो, हो हो जा पटकन जा जा. कसं आहे ना सासू, तुम्हाला माहिती आहे का, हे दोघे खूप कष्ट करतात बरं का, हा फुसक्या आणि त्याची ही बबडी खूप कष्ट करून सकाळी पहाटे 9ला उठतात आणि तुम्हाला माहिती आहे सासू, तुमच्यासारखं कष्ट करत नाही ते, जास्त कष्ट करतात. तुम्ही कसं पहाटे 5ला उठता ना, तसं हे 9ला उठतात आणि 9ला उठल्यानंतर खूपच कष्टाने इथे टेबलवरती येऊन बसतात आणि मग समोर जो चहा चहाचा कप येतो ना, तो असा कष्टाने ओढत असतात आणि तो चहा पिला की कष्टाने, आणि मग कष्टाने ते असा समोर येणारा फुकटचा नाश्ता गिळत असतात. आणि एवढे समदे कष्ट करूनही थांबवत नाही या, मग ते कामाला जातात आणि त्यानंतर दिवसभर कष्ट करून काम करतात आणि मग संध्याकाळी कष्ट करतात आणि घरी येतात. आणि मग घरी आले की मस्त पुन्हा कष्ट करायचे आणि फुकटचं गिळायचं. आणि त्यानंतर इतके कष्ट करतात की मग रूममध्ये जाऊन AC लावतात आणि त्यानंतर कष्टानेच असे खाली पडतात आणि झोपतात. आणि शेवट काय होतं महिन्याच्या, त्यांचे जे कष्ट करून पैसे येतात ना महिन्याचे, ते तिकडेच कष्ट करून उडवतात, घरी काही आणतच नाही. आणि मग यांनी जे बिल आणलेलं असतं ना हे ACचं, हे माझ्या कष्टातनं जातं. आता मात्र रवी आणि मधू व राज तिघेही आता सत्यदादाच्या या बोलण्याला हसत असतात. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस पंकज आता इथे देविकाला म्हणू लागतो, चल देविका, याच्या नादी लागायलाच नको, असे म्हणून आता देविका आणि पंकज आतमध्ये निघून जातात. निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सत्याने सेलिब्रेशनच्या दिवशी आता मस्त काही खेळ ठेवलेले असतात. आता मात्र देविकाही या खेळात सामील झालेली असते. सत्याने आता एका हातात लॉलीपॉप आणि सगळ्यांच्या एका हातात साबण दिलेली असते. आता लॉलीपॉप म्हटलं की लगेच ते चाटायचं आणि साबण म्हटलं की त्याचा वास घ्यायचा, अशी काहीतरी गेम असते. आता सर्वजण इथे गेममध्ये व्यस्त झालेले असतानाच पंकज आता इकडे निरूपाच्या रूममध्ये जातो. आता मात्र लगेच पंकज इथे कपाट उघडतो आणि ते पैसे हातात घेतो आणि म्हणू लागतो, मीराची फॅमिली इथे असताना माझ्यावरती पैसे चोरण्याचा आळच येणार नाहीये, आता हे पैसे मी चोरणार, असे म्हणून पंकज ते पैसे आपल्या खिशात घालतो आणि इकडे बाहेर हॉलमध्ये येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आपल्याला जागा अपुरी पडते ना, आपल्याला खुर्च्या टेबल हलवावं लागेल, चला चला हे घ्या बरं पाठीमागे. त्याच वेळेस पंकज तिथे उभा असतो. तेव्हा सत्या त्याला ओढतो आणि म्हणू लागते, ए फुसक्या, अरे बघत काय बसलाय, चल ना घे ना. त्याच वेळेस आता ते पैशाचं पॉकेट पंकजच्या खिशातनं खाली पडतं. पंकज पटकन पायाने ते खुर्ची खाली लोटतो. पण मात्र आता या फुसक्याचं सत्य सगळ्यांसमोर कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.